सिन्नर पंचायत समितीच्या भ्रष्ट कारभाराविरोधात पुरावेसह लढणाऱ्या पांगरी येथील भाऊसाहेब बैरागी आजही न्यायाच्या अपेक्षेत असून भ्रष्ट अधिकाऱ्यांवर अद्यापही कारवाई झाली नसतानाच तालुक्यातील धोंडबार येथील शौचालय घोटाळ्यानंतर आता शबरी आवास योजनेतील खऱ्या लाभार्थ्याला वंचित ठेवून तेथील सत्ताधाऱ्यांनी सत्तेचा दुरुपयोग करून घरकुल लाटले असून यात पंचायत समितीतील अधिकारी वर्गही सामील असल्याचे उघड झाले आहे. तालुक्यातील धोंडबार येथील आदिवासी बहुल गावात समाधान पुंजाजी नाडेकर हे पत्नी, 3 मुली आणि एक मुलगा यांच्यासह राहतात. त्यांना राहण्यासाठी अनेक वर्षापासून घर नसून दुसऱ्याच्या शेतात रोजंदारी केल्याशिवाय घरची चूल पेटत नाही अशी परिस्थिती असताना शबरी योजनेतील घरकुल मिळावे यासाठी त्यांनी गेले 4-5 वर्षापासून पाठपुरावा करत आहेत. लाभार्थ्यांसाठी लागणाऱ्या सर्व नियमात बसत असतानाही केवळ तेथील ग्रामपंचायतीच्या पुढारी आणि भ्रष्ट प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे या कुटुंबाचा संसार उघड्यावर आला आहे. या यादीत असणाऱ्या 22 लाभार्थ्यांपैकी 11 लाभार्थ्यांना घरकुलाचे वाटप करण्यात आले आहे. मात्र यात खरेच ज्यांना घर नाही अशा लाभार्थ्यांना योजनेचा लाभ देण्याऐवजी सध्या पक्क्या घरात राहत असलेले सरपंचाचे वडील, चुलते, मामा, उपसरपंचांचे वडील, चुलते, ग्रामपंचायत शिपाई, सदस्यांचे नातेवाईक यांनी ही योजना लाटल्याचा आरोप नाडेकर यांनी SCN news समोर केला. यावेळी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत असताना त्यांचे अश्रू अनावर झाले. तरी सदरील योजनेबाबत सखोल चौकशी होऊन दोषींवर कारवाई होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत असून तसे न झाल्यास नाडेकर कुटुंबियांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. SCN न्यूजसाठी विजय शितोळे.
माझं नाव समाधान पुनाजी नाडेकर. मी मुक्काम पोस्ट धोंडबार, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी 2016-17ला शबरी आवास योजनेत निवड करण्यासाठी अर्ज दिला होता. त्याच्यात घरकुला 11 मंजूर होऊन आले. त्याच्यात सर्व पुढाऱ्यांचे असून सरपंचाच्या वडिलांचं नंदू लक्ष्मण साबळे, तिथून दौलत लक्ष्मण साबळे, सरपंचाचे चुलते, सरपंचाचे मामा बळवंत काशीनाथ खेताडे, उपसरपंचाचे वडील बैरू देवराम बैरू केरू मदगे, उपसरपंचाचे चुलते महादू सीताराम मदगे, ग्रामपंचायतचे शिपाई देवराम रामचंद्र खेताडे यांचं घर आले. त्र्यंबक पुनाजी खेताडे यांचे पंचायत समितीचे ग्रामपंचायतचे शिपाई त्यांचे चुलते बैरूचंद्र खेताडे, भिका संतू मदगे, दगडू कुंडली खेताडे, दिलीप सखाराम खेताडे यांना सर्वांना जमिनी असून मला घर भेटलं नाही, मी लाभार्थी असून मला याचा लाभ नाही भेटला. ही सरकारने चौकशी करावी. माझी तर दिशाभूल केली, पण सरकारची दिशाभूल केली, यांना काहीतरी शिक्षा झालीच पाहिजे.
आमची दुसरी मागणी काहीच नाही, फक्त आमचे जे घर आहे ना तेच घर आणून देणे. हे लोक असे आम्हाला लय घेर घालून बोलत राहते गावामध्ये. त्या दिवशी ग्रामपंचायतीत गेले तर लय लोक बोलत होते आम्हाला. आमच्या पोरं सोरं घेऊन आम्ही मजुरी करत आहे, पोरं सोरं घेऊन जायचे लय हे करत आहे. त्याच्यामध्ये आम्हाला काहीच समजत नाही. कामाला गेले तरी लोक म्हणते हे कुठं चालले, आम्ही काम पण करायचं नाही त्यांच्या धाकाला.
मी वर्ष झालं फिरत राहिले, सगळं हातावरच आहे. दुसऱ्यांच्या बांधाला रोज जावं लागत आहे, मजुरी केली तरच भेटेल. आमचे 4 मुलं आहेत, एक 14वी शाळेत होती, आम्ही घरी काढून घेतली, पैसे नाही त्याच्यामुळं. 3 मुलं आश्रमशाळेत टाकले परिस्थितीमुळं. रोज लोकांच्या बांधाला जायचं, तेव्हाच आणायचं, तेव्हाच चूल पेटवायची.
शाळेत काढून घेतले.
एवढी परिस्थिती असून सगळे पुढाऱ्यांचेच घर आले. आणि शासनाने काहीतरी याचं करावा. BDO साहेबांकडे गेलो बुधवारी, पेपर बातमी दिली त्या दिवशी, तर ते मला डायरेक्ट म्हणलं तू ते या गावचा रहिवासी नाही आहे आणि माझ्याकडं 2011ची सर्वाची पावती आहे आणि तिथं रेकॉर्डाला त्यांनी नोंदच केली नाही. जे अधिकारी आले ते चौकशी करा, त्यांना निलंबित करावे, माझी हीच मागणी आहे. त्यांच्यावर शासनाने चांगली कारवाई करावं. माझी तर फसवणूक केली तर केली, पण शासनाची केली, याच्यात शासनाने दखल घ्यावी. आणि मी आमच्या कुटुंबाला याच्यात काही जर झालं गेलं तर जबाबदार आमदार राहतील, आमदार साहेब राहतील, BDO साहेब राहतील, याला या शासनसुद्धा त्याला जबाबदार राहील.
आता आज चार मुली घेऊन मी एकटी काय करणार तिथं? आज कमी जास्त माणसाला काय झालं, मी चार पोरं घेऊन कुठं जाणार आहे? नाही घर राहिला, नाही दार राहिला, चार पोरं घेऊन काय गावात फिरायचं का मी? ते गावचे लोक म्हणते का ये तुम्ही गावचे नाही, मग आम्ही कोणत्या गावचे, आम्हाला पाठी भरून यासनं काढून द्यायचं.
मला पडीत जागा होती, पडत जागा होती, तिथं उतार्यावर डायरेक्ट घर लागून आलं.
एवढंच मागणी आमची.
मी सानप मॅडम होत्या, त्यांना सांगितलं होतं का तुम्ही अर्ज घ्या, त्यांच्या का अर्ज दिला, त्यांनी अर्जावरून नाव कमी नाही केलं. ते म्हणे एक नंबरला तुमचं स्पेशलमध्ये नाव येणार आहे घरकुलाचं. त्याच्यामुळे त्यांनी मला JCBने लेवल करायला सांगितलं, मी लेवल करेल आहे. मग तिथून इथं दगड आणायला सांगितलं. मला कर्जबाजारी तिने करून ठेवलं. वर्षभर इकडं अधिकाऱ्यांकडे येत होतो, अधिकाऱ्यांकडे दोन दोन चक्कर झाले माझे. पंचायत समितीला मी 2-4 महिने फिरत होतो, कोणाला विचारून भाव पायात जी चप्पल होती ती घसरून गेली म्हणून एवढे आम्हाला त्रास झाला आहे. याची शासनाने चौकशी करावा. आणि ज्यांनी ही शेबरी बनवली, शेबरीची पडताळणी केली, याची परत पडताळणी व्हायला पाहिजे. मी नाही तर सोमवारी आंदोलन करणार आहे, आत्महत्येचा इशारा देतोय.